नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात आनंदाची बातमी आलेली आहे. पाहू शकता बघा, आनंदाची बातमी आली, तात्काळ पैसे मिळणार. महिला व बाल विकास कार्यालयातून माहिती. तर बघा, महिला व बाल विकास कार्यालयातून या ठिकाणी महत्त्वाची माहिती देण्यात आली आहे. ती माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. ज्या ज्या महिलांना पैसे मिळाले नाहीत त्या महिलांसाठी ही महत्त्वाची माहिती कार्यालयातूनच ऑफिशियली माहिती आलेली आहे. त्यामुळे संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत पाहिला तर तुम्हाला संपूर्ण माहिती कळून जाईल. स्वतः कार्यालयातून महिला व बालविकास कार्यालय म्हणजेच महिला व बालविकास कार्यालयाच्या माध्यमातून किंवा महिला व बालविकास विभागाच्या माध्यमातून या ठिकाणी लाडकी बहीण योजना राबवली जाते. त्यामुळे त्या कार्यालयातून माहिती आलेली आहे. ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचणं अत्यंत गरजेचं आहे. जर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर ती माहिती तुम्हाला कळून जाईल. त्यासोबतच बघा, मदत हेल्पलाईन देखील सुरू करण्यात आलेली आहे. मदत हेल्पलाईन, ज्या महिलांना काही अडचणी येत असतील, पैसे मिळत नसतील, त्या महिलांसाठी देखील मदत हेल्पलाईन सुरू करण्यात आली आहे. तुम्हाला पैसे मिळालेले आहेत का? जर तुम्हाला पैसे मिळाले नाहीत तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नाही लिहून पाठवा. तुमच्यासाठी मदत हेल्पलाईन या ठिकाणी सुरू करण्यात आली. ज्यांना ज्यांना पैसे मिळाले नाहीत त्या सर्व माता भगिनींनी, महिलांनी कमेंट बॉक्समध्ये सर्वात अगोदर नाही लिहून पाठवा. त्यासोबतच हा व्हिडिओ सुरू करण्या अगोदर सर्व माता भगिनींना नेहमीप्रमाणे आपली सर्वांना विनंती आहे, सर्व माता भगिनींनी, महिलांनी ताबडतोब व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि लाडकी बहीण योजनेच्या संपूर्ण अपडेटसाठी, अगदी छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसाठी देखील आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या संपूर्ण अपडेट्स तुम्हाला मिळत असतात. तर पाहू शकता बघा, सर्वात महत्त्वाची आनंदाची बातमी या ठिकाणी घेऊन आलो आहे. सर्व महिलांसाठी ही मोठी आनंदाची बातमी असणार आहे. कार्यालयातूनच माहिती आलेली, ती कार्यालयातून आलेली माहिती देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासोबतच मदत हेल्पलाईन जो आहे तो सुरू करण्यात आलेला क्रमांक आहे, तर तो मदत हेल्पलाईन क्रमांक देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. तर संपूर्ण माहिती काय ती आपण या ठिकाणी पाहूया. एक एक करून संपूर्ण माहिती पाहूया. लगेचच थोडाही वेळ वाया न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आलेलो आहोत. संपूर्ण माहिती नेहमीच आपण पुराव्याच्या सहित पाहत असतो आणि खरी माहिती पाहत असतो. पाहू शकता बघा, लाडकी बहीण योजनेचा अर्ज स्वीकारला पण पैसे कधी येणार? सप्टेंबरमध्ये अर्ज भरल्यावर किती पैसे मिळणार? तुमच्या मनातील जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नांचे उत्तरच आपण या ठिकाणी पाहणार आहोत. जे काही तुम्हाला प्रश्न पडलेले आहेत त्या प्रश्नांची उत्तरं पाहणार आहोत. अर्ज भरल्यावर किती पैसे मिळणार? सप्टेंबरमध्ये अर्ज स्वीकारला पण पैसे कधी मिळणार? ते जे काही प्रश्न आहेत, ते तुमच्या मनातील जे काही प्रश्न आहेत ते आपण पाहूया. बघा, लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. महिलांना दर महिन्याला थेट लाभ हस्तांतरणाद्वारे म्हणजेच DBTद्वारे, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे 1,500 रुपये मिळावेत याकरता महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली आहे. या योजनेसाठी राज्यभरातील कोट्यवधी महिलांनी अर्ज केलेले आहेत. बघा, जवळपास 2 कोटींपेक्षा जास्त महिलांनी अर्ज केला आहे. तुम्ही देखील अर्ज केला आहे का? जर तुम्ही अर्ज केला असेल तर हो लिहून पाठवा. जर तुम्ही अजूनपर्यंत अर्ज केला नाही तर नाही लिहून पाठवा. सर्व महिलांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा, कारण पुढचा हप्ता या ठिकाणी वाटप होणार आहे. त्यासाठी जर तुम्ही अर्ज केला असेल तर तुम्ही हो लिहून पाठवा आणि जर अर्ज केला नसेल तर नाही लिहून पाठवायचं आहे. ठीक आहे. आता बघा, पुढे जर आपण पाहिलं तर बघा, तर आत्तापर्यंत जवळपास 1.5 लाखांहून अधिक महिलांना या योजनेतील सन्मान निधीही मिळालेला आहे. बघा, 1.5 कोटीहून अधिक, बघा ह्या ठिकाणी मिस्टेक आहे, 1.5 कोटीहून अधिक महिलांना या योजनेतील जो काही सन्मान निधी आहे तो मिळालेला आहे.
परंतु अर्ज भरूनही काही महिलांच्या खात्यात पैसे जमा झालेले नाही. तुमच्या अकाउंटला पैसे आले नसतील तर नाही लिहून पाठवा, त्यासाठी सांगतोय. अर्ज करूनही महिलांच्या अकाउंटला पैसे आलेले नाहीत, त्यांच्या खात्यात पैसे कधी जमा होणार असा प्रश्न. यासह तुमच्या मनातील जे काही सर्व प्रश्न आहेत त्या सर्व प्रश्नांची उत्तर आज आपण जाणून घेऊया. सर्वात अगोदर बघा, लाडकी बहीण योजनेचा अर्ज आत्ता भरू शकतो का, हा महत्त्वाचा प्रश्न. बघा, या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर राज्याच्या पावसाळी अधिवेशनात लाडकी बहीण योजनेची घोषणा करण्यात आली होती. त्यानुसार 15 ऑगस्टपर्यंत महिलांना अर्ज भरायचे होते, परंतु विविध तांत्रिक अडचणी आणि कागदपत्रांतील घोळांमुळे ही मुदत 31 ऑगस्टपर्यंत वाढवण्यात आली. परंतु 31 ऑगस्टपर्यंतही अनेक महिलांनी अर्ज भरले नसल्याने ही मुदत आता 30 सप्टेंबरपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. त्यामुळे तुम्ही पात्र असाल तर तो आत्ताही अर्ज करू शकता. बघा, जर तुम्ही योजनेसाठी पात्र असाल, 2.5 लाखांच्या आत तुमचं उत्पन्न असेल तर तुम्ही आत्ताही अर्ज करू शकता, अर्ज सुरू आहेत. ठीक आहे. आता बघा, ऑफिशियली संपूर्ण माहिती आपण खरी देत असतो. पाहू शकता बघा, पूर्वीचं ट्विटर आताचं एक्स या समाज माध्यमावर माननीय मंत्री महोदय आदिती सुनील तटकरे यांच्या ऑफिशियल अकाउंटवर त्यांनी माहिती दिली. बघा, महिला सक्षमीकरणाची क्रांती यापुढेही सुरूच राहणार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी नावनोंदणी सप्टेंबर महिन्यातही सुरू राहणार. ज्या महिला भगिनींनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी नावनोंदणी केली नसेल त्यांनी लवकरात लवकर नोंदणी करावी. तर बघा, अशा पद्धतीने संपूर्ण GR जो आहे तो GR देखील माननीय आदितीजी तटकरे यांनी या ठिकाणी त्यांच्या अकाउंटला या ठिकाणी संपूर्ण माहिती दिली होती. तर तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही पाहू शकता, संपूर्ण माहिती आपण खरी आणि पुराव्याच्या सहितच देत असतो. पुढे बघा, पुढचा प्रश्न आहे, या योजनेसाठी जॉईंट अकाउंट चालेल का? बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ महिलांना मिळावा, त्यांच्या सन्मान निधीचा वापर फक्त महिलांनी स्वतः करता करता करावा याकरिता या योजनेसाठी वैयक्तिक स्वतंत्र खात्याचा नियम करण्यात आला. बघा, तुमचं जॉईंट अकाउंट नसावं, तुमचं जर सेल्फ स्वतःचं अकाउंट असेल तर ते उत्तम असेल. आता यासाठी काय करायचं आहे बघा, तुमचं जॉईंट अकाउंट आहे, अर्ज मंजूर झाला आहे, अर्जामध्ये बदल तर करता येत नाही, मग आता तुम्हाला काय करता येईल, तुम्हाला पैसे मिळतील किंवा नाही, त्यासाठी तुम्हाला सोपा पर्याय, नेहमीच तुम्हाला पैसे मिळावे हा आपला हेतू असतो आणि त्यासाठी सोपा पर्याय सांगतो. बघा, सर्वांनी लक्ष द्या. जर तुमचं जॉईंट अकाउंट असेल, तुमच्या अकाउंटला पैसे आले नाहीत, त्यासाठी तुम्ही काय करायचं आहे बघा, सर्व महिलांनी लक्षात घ्या. IPPB बघा, Indian post payment bank, Indian post payment बँकेचं एक अकाउंट उघडून टाका. 2 दिवसांमध्ये तुमचं जे काही आधार आहे ते देखील DBT होऊन जातं, म्हणजेच लिंक होऊन जातं. त्यासोबतच तुमचं स्वतःचं अकाउंट असल्यामुळे तुमच्या अकाउंटला पैसे जमा होऊन जातील. तर यामुळे तुम्हाला त्या ठिकाणी करता येणार आहे जर तुम्ही IPPB म्हणजेच इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं अकाउंट उघडलं तर. आता हे अकाउंट उघडण्यासाठी कुठे जायचं आहे बघा, पोस्ट तर सर्वांना माहिती आहे, सेंट्रल गव्हर्नमेंट केंद्राचं आहे, सरकारचं आहे, त्यामुळे त्यामध्ये तुमचं सुरक्षित अकाउंट असेल. अकाउंट उघडण्यासाठी कुठे जायचं आहे, जवळच्या पोस्ट खातं ज्या ठिकाणी असेल, तुमचं पोस्टाचं ऑफिस असेल त्या ठिकाणी जायचं आहे. त्यांना सांगा आम्हाला पोस्ट पेमेंट बँकेचं अकाउंट उघडायचं आहे. ते अकाउंट तुमचं उघडून जातं. त्यामध्ये तुम्हाला पासबुक मिळत नाही, एक कार्ड मिळतं ATMसारखं, ते एक कार्ड दिलं जातं, तेच तुमचं अकाउंट त्या ठिकाणी असतं. ठीक आहे, त्यामध्ये तुम्हाला पैसे जे आहेत ते मिळून जातील, कारण त्या ठिकाणी लगेचच म्हणजे जवळपास 24 तासात किंवा 2 दिवसामध्ये तुमचं जे काही DBT आहे म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरसाठी तुम्ही त्या ठिकाणी तुमचं आधार कार्ड त्या ठिकाणी लिंक होऊन जाईल आणि तुम्हाला पैसे मिळून जातील. त्यासाठी सर्व महिलांनी जर तुमचं अकाउंट त्या ठिकाणी जॉईंट असेल तर तुम्ही त्या ठिकाणी स्वतःचं स्वतंत्र अकाउंट जे आहे ते स्वतंत्र अकाउंट त्या ठिकाणी तुम्ही करू शकता. बघा, जर नसेल तर तुम्ही नजीकच्या कोणत्याही बँकेत जाऊन खातं उघडू शकता. आता बँकेत जाण्यासंदर्भात सर्वांना माहिती आहे, खूप मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी आहे. बँकेत तुम्ही अगोदर जाऊन आलेला असाल याची मी तुम्हाला खात्री देऊ शकतो, कारण बघा सर्व महिला अर्ज करण्या अगोदर आपलं अकाउंट चालू आहे का ते चेक करण्यासाठी गेलेला होता, त्यामुळे तुम्ही अगोदर जाऊन आलेला असाल, त्यामुळे मी तुम्हाला सांगतोय गर्दी खूप आहे. तर तुम्ही काय करू शकता, तर तुम्हाला पोस्ट पेमेंट बँकेचं अकाउंट हे सोपं पडू शकतं. पुढचं बघा, सप्टेंबर महिन्यात अर्ज भरल्यानंतर नक्की किती रुपये येणार. आता बघा यामध्ये महत्त्वाची माहिती, सप्टेंबर महिन्यात अर्ज भरल्यानंतर नक्की किती रुपये येणार, तर बघा ऑगस्ट महिन्यात अर्ज भरलेल्या पात्र महिलांना जुलै ऑगस्ट अशा 2 महिन्यांचे पैसे मिळणार आहेत. त्यामुळे सप्टेंबर महिन्यात अर्ज करणाऱ्या पात्र महिलांना 3 महिन्यांचे पैसे मिळणार आहेत की एका महिन्याचेच पैसे मिळणार असा प्रश्न सातत्याने उपस्थित केला जातोय. मात्र याबाबत सरकारने कोणतीही अधिकृत घोषणा केली नसल्याचं आदिती तटकरे यांच्या कार्यालयातून सांगण्यात आलं. बघा संपूर्ण माहिती कार्यालयातून आहे, बघा पाहू शकता, याबाबत सरकारने कोणतीही अधिकृत घोषणा केली नसल्याचं आदिती तटकरे यांच्या कार्यालयातून सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे सोशल मीडियावर फिरणाऱ्या कोणत्याही वृत्तावर, कोणत्याही बातमीवर महिलांनी विश्वास न ठेवण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. तर बघा जी काही बातमी तुम्हाला येत असते सोशल मीडियावर, समाज माध्यमांवर, तर त्यावर त्या येणाऱ्या ज्या काही बातम्या आहेत त्यावर कोणीही विश्वास ठेवू नये, महिलांनी विश्वास ठेवू नये असं देखील आवाहन करण्यात आलेलं आहे. तर बघा जर आपण पाहिलं तर अधिकृतरित्या जी काही माहिती आहे त्या ऑफिशियल कार्यालयातून आलेली नाही. पुढे बघा, पुढचा आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न बघा, अर्ज स्वीकारला गेला तरीही पैसे का आले नाहीत? महिलांचा प्रश्न आहे, त्या महिलांना सांगू इच्छितो अनेक महिलांचे अर्ज स्वीकारले गेलेत परंतु अद्यापही पैसे आलेले नाहीत. जर पैसे आले नसतील तर नाही लिहून पाठवा, ठीक आहे. आता बघा असं तुमच्याही बाबतीत झालं असेल तर तुमचं आधार कार्ड बँकेला लिंक आहे की नाही हे एकदा चेक करा. जर लिंक नसेल तर बँकेत जाऊन तात्काळ लिंक करून घ्या. या प्रक्रियेला फार दिवस लागत नाहीत, त्यामुळे आधार कार्ड बँकेला लिंक झाल्यास तुमच्या खात्यात पैसे येतील. जर लिंक असूनही पैसे जमा झाले नसतील तर तुम्ही थोडा वेळ प्रतीक्षा करू शकता असं आदिती तटकरे यांच्या कार्यालयातून कळवण्यात आलेलं आहे. कारण बघा प्रतीक्षा करण्याचं कारण काय, कारण हा जो काही पैसा आहे तो टप्प्याटप्प्याने येतोय, त्यामुळे जो पुढचा टप्पा आहे तो सुरू झाल्यावरच तुमच्या अकाउंटला पैसे येतील. तर आता बघा पुढची जी काही माहिती आहे ती आपण पाहूया. मदत कक्षाच्या संदर्भात माहिती आपण पाहत आहोत. पाहू शकता महिलांनो, लाडकी बहीण योजनेसाठी मंगळवेढ्यात खास मदत कक्ष, अडचणी असल्यास बिनधास्त करा या नंबरवर कॉल. तर बघा मंगळवेढ्यासाठी हा हेल्पलाईन क्रमांक सुरू करण्यात आलेला आहे, त्यामुळे जर काही अडचणी असतील तर तुम्ही बिनधास्त नंबरवर कॉल करू शकता. नंबर तुम्हाला दाखवतो बघा. तर पाहू शकता बघा योजनेत येणाऱ्या कोणत्याही त्यांच्या अडचणी सोडवण्याकरता श्रीमती अनुराधा शिंदे किंवा RY Vijapure यांच्या या नंबरवर आपण संपर्क करू शकता. आणि लाडकी बहीण योजनेसंदर्भातच्या ज्या काही तुम्हाला अडचणी असतील, ज्या काही त्रुटी तुमच्या असतील त्या तुम्ही त्या ठिकाणी विचारू शकता. ज्या काही तक्रारी तुमच्या असतील तर त्या तुम्ही त्या ठिकाणी विचारू शकता आणि तुम्हाला नक्कीच त्या ठिकाणी तुमच्या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते त्या ठिकाणी सोडवलं जाणार आहे, अडचणी तुमच्या सोडवल्या जाणार आहे. तर अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती आपण पाहिलेली आहे. नेहमीच खरी माहिती पुराव्याच्या सहित पाहत असतो, त्यासाठी सर्व माता भगिनींनी व्हिडिओला पटकन लाईक करा, पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेट्स पण तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वात अगोदर पाहायला मिळत असतात. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.